नमो पंथ अनंत या राघवान. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ देवी सातेरी श्री पावनादेवी आई भवानी बजरंग श्री सत्यनारायण देवलिंगेश्वर श्री गुराळेश्वर देव गिरोबा गोपाल कृष्ण श्री विश्वकर्मा परमपूज्य भालचंद्र परमपूज्य राहुल सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री प्रदीप पांचाळ. हॅलो. त्या ठिकाणी सन्माननीय श्री सुनीलजी कदम माऊली यांच्याकडून सुरुवातीला 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय मराळ माऊली यांच्याकडून दोन्ही बुवांसाठी 100-100 रुपयाचं बक्षीस आहे की माऊली मालाडला जशी बारी केला तशी बारी झाली पाहिजे. आणि खरोखरच बुवा ज्यावेळी असं बक्षीस येतं त्यावेळी वाटतं ही आमच्या डबल बारीची पोच पावती असते. एकदा मनपूर्वक मराळ माऊलींचे आभार मानतो. या सन्माननीय श्री रोहितजी शिंदे यांच्याकडून हे 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. बुवा बोलता बोलता बोलून गेले की अरुण गाडी बुवा आणि अभिषेक शिरसाट बुवा नावाला सेम आहे, पण गुण जुळतात का बघूया. जुळणार बुवा. तुमच्यासारखे सारखे जर बुवा जोडीदार जर असतील ना 100% कशाला गुण जुळणार.
चांगलं भजन आहे, बोलणं सुद्धा चांगलं आहे. पण मला सांगा, डबलबारी करण्यासाठी भजनी बुवा असू दे किंवा कोणी असू दे, जो या स्थानावर बसतो त्याचं पहिलं कर्तव्य तर काय असेल तर समाजाला काहीतरी प्रबोधन करायचं. कुठेतरी जर भरकटत असेल समाज तर चांगल्या गोष्टी देण्याचं काम ह्या खुर्चीवर जो माणूस बसतो त्याचं पहिलं प्रथम कर्तव्य जर काय असेल तर ते असतं. सध्या जमाना फॅशनचा आहे समन माऊली, इंटरनेटचा जमाना आहे, फॅशनचा जमाना आहे. या फॅशनच्या जमान्यामध्ये किती जरी फॅशन वाढली तरी मात्र एक काळजी घ्या, ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं त्या आई वडिलांची मान समाजामध्ये कुठेतरी खाली जाणार नाही एवढी मात्र फॅशन करू नका, एवढी मात्र फॅशन करू नका, एवढी मात्र फॅशन करू नका. कारण हे सांगणं काळाची गरज आहे हो. तर काय काय ठिकाणी आम्ही बघतो ना, असे चिंता तीन चार ठिकाणी फाटलेले, म्हणजे जे उंदीर बिंदीर कसं कुरतडून टाकता, काहीतरी बोचक्या बिचक्या ठेवलेले असतात, तसले पॅन्टी घालून दिसतो. त्यांका बघल्यानंतर ह्या वाटतं ही नेमकी कॉलेजातून किंवा घराकडनं बाहेर पडली आहे, ते बॉम्ब स्फोटात नाही. सध्या परिस्थिती ती आहे, चांगल्या किंमत कमी आहे आणि फाटक्यात किंमत जास्त आहे. चांगली पॅन्ट घेतला 1000 रुपये, पण चार ठिकाणी भोका पडलेली घेतला 2000 रुपये. दादा काकी टाळी मारते, उद्या फक्त ऑनलाईन तुम्ही काहीतरी मागवू नको, कारण ऑनलाईनचा जमाना आहे. चार चौघाबरोबर जाऊचा तर परत कोणतरी नाव ठेवतो. ते असे घराकडे मोबाईलवर सगळं येतात, त्यांचं डॉक्टर बाटलेली आहे, ही मस्त आहे, चला घराकडे पाकिट आणून देतो. पण खरोखरच डबलबारी करायला मजा येणार आहे का? तर कुठल्याही कार्यक्रमाला गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा ऐकणारे दर्दी किती आहेत याला महत्व आम्ही देतो. खरं तर आम्ही म्हणत होतो की 11 वाजता डबलबारी चालू झाली म्हणजे परिस्थिती या ठिकाणी काय असणार, पण एवढा लेट होऊन सुद्धा तुम्ही त्याच ताकदीने, त्याच दमाने, त्याच उत्साहाने ही डबलबारी ऐकण्यासाठी बसलेला मंडळासाठी पुनश्च एकदा सलाम. प म ग रे सा, रे रे ग म प म ग, प म ग म प ध प म ग म प ध प म ग म ग प म ग ग, प म रे ग रे नि ध नि ग सा. सा चला. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम जय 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 राम. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी.
सा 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 नि सा ध नि प ध म प म प नि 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 ध नि प ध म प ग म ग ध ध ध प ध म प ग म रे रे सा रे नि सा. म ध नि सा ध नि सा. मोर मुकुट पीतांबरधारी, मोर मुकुट पीतांबरधारी, प म ग म प नि ध प म ध प म ग म ध नि म ध नि सा ध नि सा रे ग रे ध नि ध प म ध प म ग रे सा सा रे रे ग म ग रे ग म नि ध नि सा नि ध नि रे सा रे ग रे सा. पांडवांचा सायकारी, पांडवांचा सायकारी, पांडवांचा गोवर्धन गिरिधारी मुरारी राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुरारी राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम. राजा राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, जय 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 राम राम राम. धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय श्री शुभमजी कदम यांच्याकडून आमचे पकवादक विनीत दादा धुरी यांच्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. सन्माननीय श्री रोहित शिंदे यांच्याकडून पकवादक विनीत दादा धुरी यांच्यासाठी हे 101 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक धन्यवाद. सन्माननीय चैतन्यजी शिंदे यांच्याकडून हे 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी बुवा धोंडी कदम यांच्या स्मरणार्थ कुमारी सुजाता कदम यांच्याकडून नोटेशनसाठी 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. कैलासवासी धोंडी कदम बुवा यांच्या आत्म्यास परमेश्वरा चिरशांती लाभू दे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय श्री गणपतजी भोसले यांच्याकडून या नोटेशनसाठी 501 रुपयाचे पुनश्च एकदा बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय श्री अजितजी शिंदे माऊली यांच्याकडून हे 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री संतोषजी बुटे यांच्याकडून या गाण्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद.
त्याचप्रमाणे सन्माननीय श्री राजू कदम यांच्याकडून, या माऊलींकडून 101 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक धन्यवाद. सन्माननीय राजू कदम माऊली यांच्याकडून पखवाजवादक विनीत दादा धुरी यांच्यासाठी हे 101 रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय राजू कदम माऊली यांच्याकडून दगडतबला वादक सन्माननीय कुमार जितेश परब यांच्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस आहे. माऊली, सर्वांचे मनपूर्वक आभार. मंडळी, अगदी तिकडे बघता येतले. कैलासवासी सत्यवानजी घाडगे, माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ सन्माननीय श्री निलेशजी घाडगे यांच्याकडून हे 501 रुपयाचं या गाण्यासाठी बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी बक्षीस दिली त्यांचे सुद्धा धन्यवाद आणि जे मनपूर्वक टाळ्या वाजवत आहेत त्यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, गरमी खूप आहे, पाणी व्यवस्थित पिऊन घ्या. या ठिकाणी सन्माननीय सार्थकजी भोसले यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. परमेश्वराच्या रूपाचा अभंग घेऊया. तत्पूर्वी या ठिकाणी सन्माननीय श्री सचिनजी पार्टे नांदोस यांच्याकडून 102 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार. मगाशी बुवानी एक विषय सांगितला, पाककला स्पर्धा. जागरणचे बिचारे होते आणि पाककला स्पर्धा आणि बरोबर 3 वाजता काहीतरी ग्रामसेवकांनी फोन केला आणि म्हणाले, तुमचं सत्कार करूचा. तर कशाबद्दल? तर वहिनीने भाग घेतलो पाककला स्पर्धेत आणि त्यांचं त्याच्यात नंबर येईल. तर म्हणाले, माझो सत्कार कशा? तर 9 वर्ष आज वहिनी काय करता, तुम्ही पचवता, त्याच्यासाठी ह्यांचो सत्कार केला. ग्रामसेवक गावातलं होतं का बाहेरच्या गावातलं होतं? तेव्हा त्या गावातलं असं तर ते विशेष भाग घेणार होते. त्याका समजलं होतं तो कसं पचवतात. एकदा असंच झाला, दोन मित्र होते. आमच्या बाऱ्या अशाच असतात, आम्ही एकमेकाला घालून पाडून बोलण्याचा विशेष नसतो. त्यांच्या परीने ते मनोरंजन करतात, माझ्या परीने मी मनोरंजन करत असतो. दोन मित्र होते. ते आता विषय आला भांडणाचा, जेवणाचा म्हणून सांगतो.
खास माय माऊली, आई बहिणी समान माणसं बसलेली आहेत. दोन मित्र होते आणि दोघ जण एकत्र कामाक, एकत्र कामाक. तर एक होतो त्याच्यात तो कायम म्हणजे प्रसन्न आणि दुसरो जो होतो तो बिचारो कायम टेन्शन मध्ये होतो. एक दिवशी त्यांना विचारलं, बरोबर आहे, काय रे, असा काय झाला तुझा? हल्ली बघतोय कायम तू टेन्शन मध्येच वाटतं. तो त्याका सांगता, "अरे काय करू, घराकडे गेलंय काय म्हणता, ह्या भांडण, भांडणाशिवाय म्हणता नावच नाही." तर तो त्याका काय म्हणालो, काकी पुढे बसली होती, तो त्याका काय म्हणालो, तू आजपासून एक काम कर, घराकडे गेलस काय तुझी बायको जा काय करी त्याची स्तुती करायची, छान, वा, गुड, व्हेरी गुड असं म्हणायचं. तो म्हणालो, ठीक आहे, ह्यो तरी इलाज करून बघूया. आपलो कामावरसून घराकडे इलो. घराकडे इल्यानंतर हातपाय धुले आणि चाय वगैरे पिले आणि ह्यो म्हणालो, वा, चहा काय टेस्टच भारी. ती बिचारी गप रवली. झाला, जेवणाची वेळ झाली आणि ह्यो जेवूक बसलो आणि ते बिचाऱ्याने ताट आणून ठेवले जेवणाचं पुढे आणि ताटात पहिली भाजी वाढली. हेका लागलेली भूक. हेना ती भाजी घेतल्या, हातीत तोंडात घातल्या, म्हणालो, रे वा! मित्राचे शब्द, बायकोची स्तुती करायची. अरे वा, अरे वा, काय म्हणालो, आज भाजी झाली हा. इतक्या वर्षात म्हणालो पहिल्यांदा इतकी टेस्टी आणि जबरदस्त भाजी खाल्ली मी. इतक्या फक्त त्याच्या घरकारणी घरातून ऐकल्या आणि किचन मधून 80च्या स्पीडात बाहेर इली आणि तुमका सांगू कमरेर हात घेऊन उभनी रवली आणि काय सांगता, होय होय म्हणता, बरी लागत नाही तर काय, लगीन झाला म्हणता, आज 20 वर्ष तुका बरा बरा करून घातलंय, त्या कधी गोड लागला नाही, पण आता एका एवढी शेजारणीकडनं भाजी आणली तुका बरी लागली. मिलो. म्हणून सांगतो, आमच्या बाऱ्या अशा असतात, बुवा आपल्या परीने मनोरंजन करणार आणि मी माझ्या परीने मनोरंजन करणार. तर आता राहिला विषय, बुवानी मगाशी एक गाणं म्हटलं, अरुण चल, अरुण चल काजीला जाऊ, काजीची फका खांद्यावर घेऊ. गका, काजीची गका खांद्यावर घेऊ. माका ऐका गेला, काजीची फका म्हटलं, खांद्यात नाही ठीक हा. आणि तो दिल्लीला लागत ना, तो फोटो म्हणायला जाता. त्यामुळे आपण काय करूया, पडलेली येते. हा? बरं, ते किलो किलो घालले तरी खूप होत. विकूया नाही तर पावसात भाजून खाऊ खावतील. बरोबर की नाही? हा? तर नंतर छत्रपती शिवाजी महाराज बुवांनी मंदिराचा विषय सांगितला की आज हे भव्य दिव्य असं प्रकारचं मंदिर उभारलं गेलं आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम ठेवला. खरं तर सांगतो, ही मंदिरं दिसतायत आपल्याला, आपण हिंदू म्हणून समाजामध्ये बिनधास्त अशा प्रकारे वावरतो, ते कोणामुळे? तर ज्यांनी या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्याची ज्यांनी स्थापना केली ते शिवछत्रपती शिवाजी महाराज. बायकोसाठी आणि आईसाठी ताजमहाल बांधणारे अनेक होऊन गेले, परंतु आईच्या इच्छेसाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज झाले, छत्रपती शिवाजी महाराज झाले, छत्रपती शिवाजी महाराज झाले. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं म्हणून आपल्याला ही मंदिरं दिसतात, मंदिरांचा कळस दिसतोय हो. नाही तर आज या ठिकाणी वेगळंच काहीतरी असणार होतं. पण नंतर आपण समाजामध्ये बिनधास्त अशा प्रकारे वावरतो, बिनधास्त अशा प्रकारे कार्यक्रम साजरे करतो, कोणाच्या जीवावर? तर ते म्हणजे भारत मातेचे जवान सीमेवर आपलं रक्षण करतात, त्याच्यामुळे आपण या समाजामध्ये बिनधास्त अशा प्रकारे वावरतो. त्या सर्व जवानांना लाख लाख सलाम करूया, कारण त्यांना ना होळी असते, ना दिवाळी असते, ना गणपती असतो. आपण घरामध्ये बिनधास्त असतो, पण ते मात्र तिकडे मायनस डिग्री तापमान असतं, तिथे ते असतात. आणि ते आज जवान आहेत म्हणून आपला देश सुरक्षित आहे. बाकी काय मजा मस्ती ही चालूच राहणार. डबलबारी म्हटल्यानंतर होणारच. बचत गटाचं सांगितलं, आता पुढे पुढे आणि काय काय सांगतले, अध्यात्म सांगतले, सगळा शिकणार, पण त्याबरोबर मनोरंजन सुद्धा झालं पाहिजे. वेळेचं बंधन आहे आम दोन्ही बुवांना. त्या ठिकाणी परमेश्वराच्या रूपाचा अभंग घेऊया आणि नंतर बुवा गजराच्या माध्यमातून या ठिकाणी मनोरंजन करतील आणि नंतर
घरी येत आहे? घरी येत आहे?
नाही, नाही, नाही.
मग आम्ही जातो, तुम्ही बसा.
हा, हा गेला.
हा, बुवा, हा गेला.
सांगायला पाहिजे, मी आहे म्हणजे आम्ही नंतर हा, चल सांगा.
मग सांगतो त्याला फोन करून.
त्याच्याबरोबर येतो मी.
हा, जा.
सगळ्यात महत्वाचं मैत्री.
हो.
मैत्री खरोखरच महत्वाची असते, पण आपण कोणाच्या संगतीत आहोत, कारण माणूस संगतच घडवते आणि संगतच माणसाला बिघडवत असते. त्यामुळे आपण कोणाची संगत पकडली, कोणाच्या संगतीत आहोत, हे माणसाने व्यवस्थितपणे विचार करूनच संगत धरली पाहिजे. माझे मित्र 5000 आहेत, माझे मित्र फेसबुकला 2000 आहेत, पण मी तर असं म्हणतो, मित्र करताना असा करा, मैत्री अशी असावी श्रीकृष्ण आणि सुदामासारखी. कारण एकाला गरिबीची लाज नाही आणि दुसऱ्याला श्रीमंतीचा माज नाही. अशी मैत्री असली पाहिजे. कर्ण आणि दुर्योधन, कर्णाला माहित होतं दुर्योधन चुकीच्या मार्गावर आहे, पण त्याने आपल्या मैत्रीसाठी मरण पत्करलं, पण आपली मैत्री तोडली नाही, मित्राला धोका दिला नाही. अशी मैत्री पाहिजे. दुःखडवायला ओंबऱ्यासारखा, दुखडवायला ओंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुखडवायला ओंबऱ्यासारखा, दुखडवायला ओंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. आवडे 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 रूप, आवडे रूप, आवडे रूप, आवडे रूप, आवडे.